लगडत असताना आजूबाजूच्या जंगलातले रानडुकरांसारखे जनावर साऱ्या पिकात थैदोस घालायचे, सारं पीक पायाखाली तुडवायचे, अरे उभं रान नेस्तनाबूत करायचे. आणि उभं रान नेस्तनाबूत होताना डोळ्या देखत दिसू लागलं आणि शेतकरी घाबरला, धावत धावत मासाहेबांकडे आला आणि सांगता झाला, मासाहेब अरे पेरणी तर झाली, पिकं तर आली, मोत्यासारख्या धानाची कणसही लगडू लागली, पण मासाहेब आजूबाजूच्या जंगलातले रानडुकरांसारखे जनावर साऱ्या पिकात थैदोस घालताय, सारं पीक पायाखाली तुडवताय, उभं रान नेस्तनाबूत करताय, अरे काहीतरी करा मासाहेब. आणि मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगली तर शेतकरी जगेल, पिकं जगली पाहिजे. मग दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीतून एक विलक्षण युक्ती बाहेर पडली आणि मासाहेबांनी गावा गावा गावात दवंडी दिली, जो जो कोणी पिकात उछाट बांधणारा जनावराचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचं कळं दिलं जाईल. आणि बघता बघता तुमच्यासारखी तरणीबाण जिगरबाज पोरग समोर यायला लागली, पिकापोटी पहारे करायला लागली. एखादं जनावर घुसताना दिसलं तर तिच्या त्या चपलेवर त्याच्यावर झेप मारायला लागली, त्याच्या नुसक्या ओढायला लागली आणि शेपटीत तोडायला लागली आणि दाखवायला मासाहेब जिजाऊंकडे यायला लागली, सोन्याचं कळं मिळवायला लागली. एका दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी. एक, त्या जनावरांचं त्या पिकांपासून संरक्षणही झालं आणि दोन, या स्वराज्यासाठी तरणीबाण जिगरबाज पोरग आपोआप गोळा झाले. एके रात्री 1:30-2चा प्रहर होता. लाल महाल निदिस्त शांत झालेला. अचानक अड्डाबोरांचा कल्ला ऐकू आला. तसा पहारेकरी धावत धावत आला. अरे काय गडबड रे? तसं एक तर्रीबान जिगरबाज पोरग सामने आलं. अरे मासाहेबांनी दवंडी दिली ना मग, जो कोणी पिकात उछाट मारणारा जनावरचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचं कळं दिलं जाईल. हे काय जनावर घेऊनच आले ना व? आणि मासाहेब तो म्हणाला, मासाहेब झोपल्यात आता, सकाळी ये. अरे रातचे 1:30 वाजले, सकाळी ये. ते पोरं ऐकायला तयार नाही. मग तो बाहेरचा गोंधळ ऐकून स्वतः जातीनं मासाहेब जिजाऊ येत्या झाल्या आणि मासाहेब जिजाऊ पुढे गेल्या आणि मासाहेब म्हणाल्या, अरे काय गडबड रे? तसं तरणीबाण जिगरबाज पोरगा सामने आलं. मासाहेब मासाहेब तुम्ही दवंडी दिली ना मग? अरे जो कोणी पिकात उछाट मारणारा जनावराचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचा कळ दिला जाईल. हे काय मासाहेब जंगली डुक्कर घेऊनच आले ना व? आता मासाहेबांना वाटलं सकाळी आला असता तर तुला काही सोन्याचं कळ दिलं नसतं. अरे एवढं जसं ऐकलं तसं त्या पोराच्या दोन्ही डोळ्यातनं खळखळ खळखळ पाणी उखळायला लागलं. त्याला हुंदका फुटला. मित्र, हुंदका फुटत तो पोर मासाहेबांना म्हणाला, मासाहेब सोन्याचं कळ मिळावं म्हणून नाही आलो मासाहेब, पण तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर पडावी म्हणून आलो मासाहेब. सोन्याचं कळ नको मासाहेब, पण तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर पडू द्या.
आणि मासाहेब जिजाऊ समोर गेल्या, त्याचे डोळे पुसले आणि मासाहेब जिजाऊ म्हणाल्या, नाव काय रे तुझं? तसं ते तरणीबाण जिगरबाज पोरग म्हणायला लागलं, मासाहेब तानाजी, तानाजी मालुसरा, उमराणगावचा जी. आणि त्यावेळपासनं जो तानाजी मालुसरे मासाहेबांचा झाला तो मरेपर्यंत या स्वराज्याचा राहिला. तानाजीला एक कौतुकाची थाप खळवणारी ठरली. मित्र हो, ज्या समाजामध्ये कौतुकाची थाप टाकणारे माणसं असतात त्या समाजामध्ये नररत्न उगवतात आणि ज्या समाजामध्ये कौतुकाची थाप टाकणारे माणसं नसतात त्या समाजामध्ये नररत्न उगवत नसतात. स्वराज्य हे तलवारीच्या पात्यावर नाही तर स्वराज्य हे कौतुकाच्या थापेवर उभा राहिला आहे, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि आज तुम्ही जे या आयोजकांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली हा खरं तर त्या आयोजकांच्या केलेल्या कामाचा विजय आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्या सर्व आयोजकांचा आपल्याला या ठिकाणी अभिनंदन करायचं. हेच कौतुकाची थाप सर्वात महत्वाची असते. खरं तर शिवाजी महाराजांनी आणि मासाहेब जिजाऊंनी अशा पेटलेल्या पोरं तयार केले. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण हल्ली काय, हल्ली आपली पोरं पेटता पेटत नाही, नापास होण्याच्या भीतीनं आत्महत्या गेला पडून. म्हणजे सातत्यानं नोकरी नाही, भाकरी नाही, याव नाही, ट्याव नाही, तिकडे रडण्यातच आयुष्य आमचं. म्हणजे शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं तर महाराज असं का नाही म्हणले, अरे माझ्या वडिलांना सुद्धा कैद केलं होतं, माझ्या थोरल्या भावाला सुद्धा मारलं, मी पण आत्महत्या करतो. काय केलं महाराजांनी? अरे झुंज घेतली मृत्यूशी. आणि मला तर कौतुक वाटते मासाहेब जिजाऊंची, या विदर्भाची लेक आहे, काय जिगर असेल मासाहेबांची बघा. मासाहेब असाने म्हणाल्या, अरे माझ्या नवऱ्याला सुद्धा कैद केलं होतं, माझ्या थोरल्या पोराला सुद्धा मारलंय, नको जाऊस, दुसरा कोणी पाठवता आला असता. पण नाही विचारला प्रश्न मासाहेबांनी, उलट सांगत्यात, साल्या त्या खानाचा हिसाब चुकता करा, आम्हाला खान हवायत राजे. पण राजेश मासाहेबांच्या पाया पडताना म्हणाले, मासाहेब खान बलाढ्य, यदा कदाचित जर आम्ही खानाच्या तावडीतून जिवंत परत नाही आलो तर. आणि तशा मासाहेब जिजाऊ कडाडल्या, अरे नाही परत आला हतही जिजाऊ समजून जाईल आम्ही पहिल्यापासूनच निपुत्रिक होतो म्हणून, आम्हाला पहिल्यापासूनच पोरं नव्हते, पण जा मेलात तरी चालेल. शिवछत्रपती घडते ना त्या अशा संस्कारातून. हल्ली आमची पद्धत बदलली हो. हल्ली आमचा मुलगा आईला विचारतो, आई सायकल शिकू का? नको, पडशील. आई पोहायला जाऊ का? नको, बुडशील. आई खेळायला जाऊ का? नको, धडपडशील. मग करू काय?
टीव्ही बघ. बरं झालं मायसाहेबांच्या काळात टीव्ही चॅनल नव्हते, तर अजब प्रेम की गजब कहाणी ऐकून मासाहेब जिजाऊंचा आणि शिवाजीराजांचा काय झालं असतं, हा संशोधनाचा विषय आहे. त्यावेळेला मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजीराजांना रामकृष्णांच्या गोष्टी सांगितल्या, म्हणून महाराजांनी स्वराज्य घडवलं. आपल्या पोरांच्या वाटेला कोणत्या गोष्टी येतात, आपली पोरं काय घडवणार? मागच्या महिन्यात मी नांदेडला गेलो, तिथलं स्नेहसंमेलन, त्यात कवी संमेलन. मी म्हटलं चांगली तरणेबाज जिगरबाज पोरं असतील, चांगलं धगधगतं काव्य कानावर पडेल, देशभक्तीनं रसरसलेलं असं ज्वलन ज्वलंतीचंच काव्य कानावर पडेल. मस्त सावरून बसलो. मग मी म्हटलं एक कवी उठला, त्यानं त्याची कविता चालू केली. किती मारू मी फेऱ्या, किती मारू मी हाका ग, या जगात नाही माझी दुसरी आता कुठे शाखा ग. मी म्हटलं घ्या, इकडे बँकेच्या शाखा ऐकल्यात, इकडे किराणा दुकानाच्या शाखा ऐकल्यात, यानं हृदयाची शाखा काढली. काय सर्जनशीलता आहे पा. मी म्हटलं प्रकरण एवढ्यावर थांबेल तर नाही, त्याच्या कवितेला उत्तर द्यायसाठी एक तरुण कवयित्री उठून उभं राहिली आणि तिनं तिची कविता चालू केली. कशाच मारतो फुकाच्या असल्या लंब्या चवड्या बाता रे, तुझ्यासारखे कितीक झुलवले असेच येता जाता रे. म्हटलं पूर्वी आपली पोरं मातीसाठी मरायची, आता आपली पोरं कोणा कोणावर मरतायत, काय नियम नाही, काय प्रवास चाललाय ते कळत नाही. योग भगवान श्रीकृष्णाबरोबर केला, त्याग मावळ्यांच्या बलिदानावर संपलं, आता फक्त भोग. अरे परवा ते दिल्लीचं प्रकरण घडलं, काल मुंबईच्या शक्तिमानचा निकाल लागला. अरे कोणतंही वृत्तपत्र काढा, कोणतंही चॅनल लावा, अरे बलात्काराशिवाय बातम्याच नाही हो. मला सध्या कळत नाही माझ्या देशात दुसरं काय घडतच नाही काय काय. अरे ज्याला स्वातंत्र्याची किंमत कळत नाही त्याला स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार वाटायला लागतं. मग जे घडू नये ते घडतं. तो प्रकार चाललाय सध्या. अरे शिवाजी महाराजांनी सुद्धा 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22 वर्षाची पोरं गोळा केली, त्यांच्या उरात स्वराज्याचा महामंत्र पेरला आणि तुफानासारखी धुमाकूळ करत राहिली, वाऱ्यासारखे गोंगावत राहिली. एकच नारा समोर आणि पायतळी अंगार, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार म्हणून धुमाकूळ करत राहिली. अरे उद्ध्वस्त केलं आयुष्य, कुर्बान केलं संसार. का यांना बायकापोर नव्हती? अरे यांना मान नव्हता, यांना भावना नव्हत्या. अरे आपण कोणावर तरी प्रेम करावं असं यांना वाटत नव्हतं. मग का आणि कशासाठी? तर उरात ध्येय होतं, सारी ऊर्जा त्या ध्येयाप्रती खर्ची घातली. खरं तर छत्रपती शिवरायांच्या काळात एक प्रकरण असं घडलं होतं. अरे रांझाच्या पाटलानं एका गरीबाच्या पोरीला दिवसा ढवळ्या उचलली आणि दिवसा ढवळ्या तिला भोगली आणि अब्रूची माती झालीच म्हणून स्वतःला विहिरीत झोकून दिलं. अरे वाचा, राजाच्या नसे नसे चवताळला. स्त्री म्हणजे स्वराज्याच्या मंदिरातली देवता, तिच्या पदराला हात घालणारे सिकंदर कसले, चल फोडून काढ त्याला. आणि रांझाच्या पाटील जलवंत झाला, राजा सामने आणला गेला. जे हात त्या बाईच्या पदराकडे होते, करमकरा असले हात, तोडा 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 हातपाय तुरंत.
फक्त 16 वर्षाचे शिवाजी महाराज, फक्त 16 वर्षाचे. पण या घटनेनंतर उभ्या शिवचरित्रात परत कोणी बाईवर बदनजर टाकल्याची साधी नोंदही नाही. हे पहिलं आणि शेवटचं प्रकरण होतं, पहिलं आणि शेवटचं. आणि रांझाच्या पाटलाला छत्रपती शिवरायांनी जीवे नाही मारला, त्याचे हातपाय तोडून त्याला तसाच ठेवला. का तर करावं या सरांना, स्वराज्यात जर परत कोणी बाईवर बदनजर टाकली तर त्याला रांझाचा पाटील केला जाईल. काय दाब आहे कोणाची. आणि मला सुद्धा असं म्हणावंसं वाटतं, हा आपला मानवी हक्कायोग बिक्कायोग बाजूला सरावा आणि असला उद्योग करणारा भर चौकात कापावा. प्रशासन काय असेल तेव्हा कळेल, स्वातंत्र्य काय असेल तेव्हा कळेल, नाही समजेल. पण तसा आहे महाराजांचा इतिहास हो, तसा आहे. खरं तर 350 वर्ष जरी झाली तरी छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर आपल्या तोंडून आपसूक जे येतं हे सगळ्यात महत्त्वाची शिवरायांची एक आपण त्याला विजय पताका फडकली म्हणू. खरं तर शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावातच एवढी ताकद आहे. छत्रपती शिवाजी राजांचं नाव उलट करून वाचा, त्याचं होते जीवाशी. अरे, जो रयतेच्या रक्षणासाठी हयातभर आपल्या जीवाशी खेळला, त्याचं नाव छत्रपती शिवाजी. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट. खरं तर शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेत असं नमूदच केलं आहे. काय लिहिलंय शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेत? या तरुण पोरांनी, आता मुलींनी मुलांनी भाषण दिलं. समोरच्या मुली, समोरच्या मुली गोष्टी नका करू, समोरच्या मुली गोष्टी नका करू. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी राजांची राजमुद्रा काय सांगते आपल्याला माहिती आहे का? शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणी सांगितली का इथं? माहिती आहे का कोणाला? नाही माहीत. आतापर्यंत तर तुमचे भाषण मस्त ऐकत होतो मी, पण तुम्हाला शिवाजी महाराजांची राजमुद्रा माहीत नाही. मग शिवाजी राजांची राजमुद्रा आपल्याला माहीत नाही तर छत्रपती शिवराय काय काढणार? खरं तर छत्रपती शिवरायांच्या राजमुद्रेत असं नमूद केलं आहे, प्रतीप चंद्रलेखेव वर्धिष्णव विश्ववंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. Increasing like the moonlight of Pratipada and adorned to the whole world, the Rajmudra of Shahaji Raje son Shivaji Raje is welfare of society people. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वंदनीय असणारी अशी शहाजी राजांचा पुत्र शिवाजी राजे यांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची.
खरं तर तो औरंगजेब कोणी साधा नाही बरं. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य म्हणजे औरंगजेबाचं राज्य आणि आशिया खंडातलं सगळ्यात छोटं राज्य म्हणजे आपल्या शिवरायांचं स्वराज्य. काबूलपासून कंधारपर्यंत आणि गंगेपासून यमुनेपर्यंत असं औरंगजेबाच्या राज्याची विस्तार आणि आपलं अवघं 6.5 जिल्ह्यापुरतं पसरलेलं आपल्या शिवरायांचं स्वराज्य. औरंगजेबाचा नुसता वार्षिक महसूल त्या काळात 350 कोटी रुपये आणि आपल्या स्वराज्याचा वार्षिक महसूल कसाबसा 1 कोटी रुपये. औरंगजेबाच्या नुसत्या सरदारांची संख्या 14,500 आणि प्रत्येक सरदाराच्या हाताखाली 50,000ची फौज, म्हणजे 7,500 गुणिले 14,000 एवढं त्याचं लष्करी सामर्थ्य आणि आपलं कसं बसं अवघं 35,000. म्हणजे औरंगजेब मनभर आहे आणि स्वराज्य हे कणभर आहे. मग हा मनभर औरंगजेब करबन स्वराज्य चिरडायला का टपलाय? हयातीची 36 वर्ष घालवली त्यानं. 36 वर्ष त्याला स्वराज्य उद्ध्वस्त करायचं आहे, स्वराज्य नेस्तनाबूत करायचं आहे, स्वराज्य संपवायचं आहे. अरे स्वराज्यच का? स्वराज्यच का? तिकडे इराणच्या शाह अब्बास तसाच आहे, आदिलशाही तशीच आहे, निजामशाही तशीच आहे, कुतुबशाही तशीच आहे. ते घे ना, इराण घे, अफगाणिस्तान घे, आदिलशाही घे, निजामशाही घे, कुतुबशाही घे, अरे स्वराज्यच का? त्याने याचं उत्तर त्याच्या मृत्यूपत्रकात लिहिलंय. औरंगजेब लिहितो, इराणचं राज्य दुर्राणीचं आहे, विजापूरचं राज्य निजामशहाचं आहे, गोलकुंडाचं राज्य कुतुबशहाचं आहे, पण या महाराष्ट्रातलं स्वराज्य हे कोणत्या राजा, सुलतान, सम्राट अथवा बादशहाचं राज्य नाही, तर ते इथल्या रयतेचं राज्य आहे. आणि जिथं रयतेचं राज्य असतं तिथं माणसं मरायला आणि मारायला कधी मागं पुढं पाहत नाही. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. व्हिएतनाम नावाचं एक राष्ट्र आहे. राष्ट्र म्हणतो मी, मुंबई जिल्हा एवढाही नाही, पण राष्ट्र आहे. अमेरिकेसारख्या बलाढ्य सल्तनतला झुंजवताय. 36 वर्ष झाली, बलाढ्य अमेरिका या एवढ्याशा व्हिएतनामला अजून पराभूत नाही करू शकली, अजून हरू नाही शकली. याचं कारण काय माहिती आहे? त्या व्हिएतनामच्या चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे व्हिएतनाममध्ये. तेही जाऊ द्या, तिथला स्वातंत्र्य सेनानी कू ची मिन नाव त्याचं. त्याच्या समाधीवर काय लिहिलंय माहिती आहे? त्याच्या समाधीवर लिहिलंय, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा इथे चिरविश्रांती घेतो आहे व्हिएतनाममध्ये. तेही जाऊ द्या, अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये MBAच्या पोरांना शिवाजी महाराजांवर धडा आहे, शिवाजी the management गुरु. तेही जाऊ द्या, पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकामध्ये छत्रपती शिवरायांवर धडा आहे, आदर्श राजा असा असावा. पाकिस्तानात. जगातले 110 राष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोरिल्ला युद्धतंत्राचा अभ्यास आपल्या अभ्यासक्रमात करतायत. मग मला प्रश्न पडला, सारं जग शिवाजी महाराजांचा अभ्यास करतंय, मग आपल्या पोरांच्या वाटेला किती आहेत शिवाजी महाराज? आपण ते वर्ग चौथीचं पुस्तक काढलं राजा शिवछत्रपती, त्यानंतर विषयच संपला आपला. आता मी MBAच्या, MPSC, UPSCच्या पोरांचा प्रश्नपत्रिका पाहिली, काय त्याच्यात? फ्रेंची राज्यक्रांती, रशियाचा साम्यवाद, इंग्लंडचे चहाचे मळे. अरे आपली इकडे ऊसाचे मळे जळाले त्याचं बघा ना. त्या इंग्लंडच्या चहाच्या मळ्याचं आपल्याला काय घेणं देणं? आपला पोरगा कुठं कामाला जातील? अमरावती जिल्ह्यात. आपला पोरगा कुठं कामाला जातील? नागपूर जिल्ह्यात. त्याला तिथलं भूगोल कळू द्या, तिथली परिस्थिती कळू द्या. फक्त AC रूममध्ये बसून आणि बिसलरीतलं पाणी पिऊन दुष्काळ उपाययोजना नाही काढतायत, हे कधी कळणार आपल्याला? खरं तर शिवचरित्र हा जगातला एकमेव असा इतिहास आहे की ज्या इतिहासामध्ये जबाबदारी टाळताना कोणी दिसत नाही. मावळ्यापासून सरदारापर्यंत आणि सरदारापासून शिलेदारापर्यंत तुम्हाला एकही जण असा नाही दिसणार का ज्यानं जबाबदारी टाळली. आता हल्ली आपल्याकडे जबाबदारी टाळणं याच्या